हॅलो, नमस्ते. आज आहे रविवार आणि रविवार स्पेशल आम्ही आज जाता कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पुढे जाऊन. तर चला, आत्ताच माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी थोडंसं केसांना पुसते वगैरे आणि नंतर मी तुम्हाला भेटते. तर चला, थोडंसं हे सकाळचं स्किन थोडी आंघोळ केल्यानंतर ड्राय होते, तर थोडंसं मॉइश्चर करून घेते स्किन थोडीशी आणि नंतर निघणार आहे. तर आंघोळीनंतर मी स्किन थोडीशी मॉइश्चर करून घेतली, कारण स्किन थंडीत ड्राय पडते आणि तसेच आपल्याला त्वचेची थोडीशी काळजी पण घ्यावी लागते. तर मी हात पाय आणि तोंडाला वगैरे मॉइश्चरायझर लावून घेतलं. माझे या टॉपवर खूप सारे व्हिडिओ आहेत. तर <laughs> कसं आहे, आपण जे दररोज घालतो तर त्याच्यावरच व्हिडिओ काढतो, त्याच्यामुळे सारखं ड्रेस वगैरे चेंज करायला होत नाही. त्याच्यामुळे असू द्या, आपण काही रोज थोडेच वेगळे वेगळे कपडे घालतो. रोज तर आपण जास्तीत जास्त 2 नाही तर 3च कपड्यांचा वापर करतो. तर त्याचप्रमाणे माझे, कारण याच टॉपवर जास्त सारे व्हिडिओ येत आहेत, काही योगायोगाने येत आहेत ते खरं तर. आणि स्किनबरोबर आपल्याला केसांचीही काळजी घ्यावी लागते. तर मी केस धुतलेले आहेत, तर केस धुतल्यानंतर त्याला कंडिशनर आणि करणं पण खूप गरजेचं असतं आणि कंडिशनर झाल्यानंतर त्याला हेअर सिरम लावणं पण खूप गरजेचं आहे. तर तिथं मी हेअर सिरम लावून घेते. मी लॉरियलचं वापरते, पण ते संपलं होतं म्हणून मी जे होतं तेच वापरत आहे.
तर चला, मी ड्रेस चेंज केलेला आहे आणि बाहेर अक्षय आणि ऐश्वर्या माझी वाट बघतायत, कारण मला उशीर झाला आहे थोडासा आणि आता 9:30 वाजलेले आहेत. तर चला जाऊया आपण बाहेर आता.
आणि आता इथं अक्षय गाडी काढत आहे आणि आता आम्ही टू व्हीलरवर तिघंजणं चाललेलो आहे. तर चला आता तुम्ही पण आमच्यासोबत.
चलो चलो चलो.
सर्कस आम्ही करतोय सर्कस, काय करत नसतं. गर्दी असते इथं, गर्दीच नाही. मग टेस्टमध्ये काय बदल असेल का? आणि आता तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आज रविवार असल्यामुळे आम्ही आलेलो आहे सुदाम्याचे पोहे खायला. आहेत तर्री पोहे.
व्हिडिओ काढा, फोटो फोटो काय असेल ते काढा.
फोटो काढा, व्हिडिओ काढा.
कुरकुरे पोह्यांचे बरेच प्रकार आहेत. कुरकुरे पोहे, दडपे पोहे, तर्री पोहे, मटकी पोहे, दही पोहे आम्ही घेतलेले आहेत. सांबार पोहे पण आहेत. आम्ही घेतले तरी पोहे. आणि आता चला खाऊया आपण तरी पोहे. अक्षयने सुरुवात केलेली आहे खायला.
आणि इथं सुदाम्याचे पोहे आहेत, तिथं भरपूर साऱ्या प्रकारचे पोहे आहेत. आणि आम्ही ऑर्डर केली होती तर्री पोह्याची. इथं इंदुरी पोहे, कुरकुरीत पोहे, मटकी पोहे, दही पोहे, सांबार पोहे हे असे प्रकार आहेत पोह्यांचे.
तुला घ्यायची का अक्षय? तर्री पोहे आहेत पण ह्याच्यावर काय तर्री नाही.
आणि मला एक्स्ट्रा तर्री हवी होती म्हणून मी थोडीशी एक्स्ट्रा तर्री घेतली. आम्ही पोहे खाल्ले आणि नंतर हे जे कसे पोहे सर्व करतात ते आम्ही म्हटलं बघावं, तर त्यांनी ते दाखवलं की कसे सर्व करतात. तर हे कांदे पोह्यांची डिश भरतायत. तर साईडला तुम्हाला सांबारचं एक पातेलं दिसतंय, तर्रीचं एक आहे, पोह्यांचं एक आहे आणि दुसऱ्या ह्याच्यात काय आहे कांदा वगैरे काय ते पुढचं दिसलेलं नाही आहे व्यवस्थित. तर त्यांना आम्ही म्हटलं होतं तुम्ही पोहे करताना दाखवा, पण ते म्हटले आत्ता पोहे झालेले आहेत, आज रविवार असल्यामुळे अगोदरच आम्ही बरेच पोहे करून ठेवलेले आहेत, तर थोडा वेळ लागेल, त्याच्यामुळे आम्ही फक्त मग हे ते सर्व करतानाच दाखवलं. आणि नंतर आम्ही जाणार होतो, ऐश्वर्याला डोसा खायचा होता, त्याच्यासाठी ती पोहे खाणार नव्हती म्हणून आम्ही चाललो डोसा खायला. तर हे बघा आमची गाडीवर चाललेली आहे सर्कस. आणि पाठीमागे एक शिव मंदिर गेलं तर ते पण मंदिर छान आहे, तर त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला कधीतरी दाखवेन. आणि हे जे बॅनर लागलेलं आहे ते बिग बॉस फेम आहेत कोणते, म्हणजे सूरज चव्हाण, आणखीन घनश्याम दराडे, पुरुषोत्तम महाराज, हे सगळे इथं आमच्या इथंच जवळच एक ग्राउंड आहे, तर ते तिथं येणार आहेत. तर बघू, आम्हाला जमलं तर आम्ही जाऊ. आणि आता आम्ही इथं आलेलो आहे बेन्ने डोसा खाण्यासाठी. तर इथं खूप गर्दी आहे कारण रविवार आहे आणि हा डोसाचा म्हणजे खूप टेस्टी आणि छान डोसा असतो, तर वेटिंग होतं थोडंसं.
संडेची गर्दी आहे आज.
गर्दी वेटिंग आहे, बसावं लागेल बाहेर.
वेटिंग आहे वाटतं. बापरे, बघ बरं वेटिंग आहे का काय? नाही रे, पार्सलचे असतील ते. आहे तर गर्दी.
गर्दी होती, वेटिंग पण होतं. मग आम्ही बराच वेळ वेट केलं, थोडंसं थांबलो आणि नंतर आतमध्ये जागा मिळाली, तर आम्ही नंतर आतमध्ये गेलो आणि ऑर्डर दिली. आणि ऑर्डर दिल्यानंतर खूप उशिरा आम्हाला आमची ऑर्डर मिळाली, कारण रविवार असतो, रविवार आहे, रविवारी खूप गर्दी असते. आणि हा डोसा आहे ना बेन्ने डोसा, तो इथं आमच्या इथं प्रसिद्ध पण आहे आणि छान टेस्टी पण असतो. तर आम्ही दोन बेन्ने मसाला डोसा आणि एक स्पेशल मसाला डोसा असे दोन प्रकार मागवले.
खूप वेट केल्यानंतर ऑर्डर आली. हा,
खावा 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 खावा.
हे स्पेशल बेन्ने डोसा ना.
आणि हे बेने डोसा.
आणि हा बेण्णे डोसा, बेण्णे डोसा आणि स्पेशल बेण्णे डोसा, दोन बेण्णे डोसा, स्पेशल बेण्णे डोसा.
त्यात पण आलाय
हा
बटाटा आहे की त्यात?
आणि हा पण आलाय. अक्षयने आणि ऐश्वर्याने बेण्णे डोसा घेतलाय आणि माझा स्पेशल बेण्णे डोसा आहे.
सेम आहे.
मला पण हा चालला असता.
मग पण तुम्ही स्पेशल आहे ना.
हा बाबा, स्पेशल बिशल काही नाही. चला आता त्याच्यात चटणी, सांबार, हे वरचं लोणी आहे ना, आणि आतमध्ये बटाटा काढ.
हवा.
आणि त्यांचं बघा, केळीच्या पानाखाली प्रत्येक डोसा देतात ते. मला वाटतं केरळी नाहीत ना हे, तर प्रत्येक डोस्याच्या खाली त्यांच्याकडे केळाचं पान असतंच. आतमध्ये हा डोसा असा आहे, त्याला मसाला आहे, डोसा आहे. मी डोस्याची वाट लावली. आणि आम्ही पोहे आणि डोसा खाल्ल्यानंतर गेलो आम्ही चहा प्यायला आणि इथं पण गर्दी होती. रविवार असल्यामुळे सगळीकडेच गर्दी होती. तर अशा पद्धतीने आम्ही काल रविवारची सकाळ घालवली आणि खूप मस्त वाटलं बाहेर नाश्ता वगैरे करून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथं आम्ही चहा घेतला होता आणि ऐश्वर्याने कॉफी घेतली होती. ऐश्वर्याची कॉफी, कॉफी, ऐश्वर्याची कॉफी संपत नाही.
काय संपत नाही आमची कॉफी.
ऐश्वर्याला गरम सावकाश पी, काय नाही, निवांत निवांत घे, टेन्शन घेऊ नको, परत चक्कर येईल नाही तर.
हळू पी, हळू पी. काय काय करू नको. आता इथून तुला उचलून.